श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. श्री स्वामी समर्थ महाराज यांचा प्रकट दिन 10 एप्रिल 2024 रोजी म्हणजेच बुधवार रोजी आहे. श्री स्वामी समर्थ अक्कलकोट महाराज श्री दत्तात्रयांचे अवतार मानले जातात. असंख्य लोक आज स्वामींची आराधना करतात. त्यांना कायम वाटतं की आपल्या कुटुंबावर स्वामींचा कृपा आशीर्वाद असावा. अडचणींच्या काळात कितीही संकटे आली तरी भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हा दिलासा दिला जातो. त्यामुळे स्वतः स्वामी आपली पाठराखण करत आहे हा दिलासा आजही भक्तांना जगावेगळे बळ देतो. अशक्य ही शक्य करतील रे स्वामी अशी स्वामी भक्तांची श्रद्धा आहे. अशा ह्या स्वामी महाराज यांच्या प्रकट दिनाच्या दिवशी आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकून अंघोळ करायची आहे. अत्यंत पवित्र असा हा दिवस आहे स्वामी समर्थ प्रकट दिन. या दिवशी स्वामी तत्व हे या भूतलावर खूप मोठ्या प्रमाणात पसरलेले असतात आणि या दिवशी जर का आपण त्यांची सेवा काही उपाय केले तर याचे रिझल्ट हे आपल्याला 100% मिळत असतात. आणि आपण स्वामी समर्थ महाराजांच्या काही सेवा देखील चालू केलेल्या आहे. कोणाच्या पारायणाची सांगता असेल, कोणाच्या सेवेचा शेवटचा दिवस हा स्वामी समर्थांचा प्रकट दिन हा असेल, तर अशा ह्या दिवशी आपल्याला स्वामींच्या केलेल्या सेवेचं पूर्ण फळ मिळावं म्हणून आपल्याला आपल्या शरीराचं शुद्धीकरण करून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्यात असलेली निगेटिव्ह ऊर्जा आपल्याला ही काढून टाकायची आहे आणि यासाठी आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकून या पाण्याने आपल्याला उद्या अंघोळ करायची आहे. सर्वात अगोदर सकाळी लवकर उठल्यावर तुम्हाला अंघोळीचं पाणी काढायचं आहे. यामध्ये तुम्हाला गंगाजल किंवा गोमतीर पाणी टाकायचं आहे. बघा, प्रत्येक वेळेस आपण गंगाजल किंवा गोमतीर पाणी टाकून अंघोळ करत असतो. तुमच्याकडे जर का काहीच नसेल ना तर तुम्ही फक्त पंचगव्याने किंवा गोमतीर पाणी टाकून याने जरी अंघोळ केली तरी बघा तुम्ही पवित्र होता, तुमच्या शरीराचं शुद्धीकरण होतं, तुमच्या आजूबाजूला असलेली निगेटिव्ह ऊर्जा ही कमी होते किंवा अशा पद्धतीने आपण अंघोळ केल्यामुळे निगेटिव्ह ऊर्जा ही आपल्यापर्यंत येत नाही. यासाठी या वस्तू टाकून आपल्याला अंघोळ करायची असते. या वस्तू तुम्ही तुमच्या घरामध्ये आणून ठेवू शकतात. जिथे पूजेचं सामान मिळतं तिथे तुम्हाला गोमतीर पाणी, गोमतीर बाटली आणि गुलाब पाणी तुम्हाला मिळून जाईल. किंवा तुमच्या घराजवळ एखादा गाईचा गोठा असेल तर तुम्ही तेथून देखील गोमतीर एका बाटलीमध्ये भरून आणून तुमच्या घरामध्ये ठेवू शकतात. आता ह्या झाल्या नेहमीच्या गोष्टी. या व्यतिरिक्त आपल्याला उद्या स्वामी समर्थ प्रकट दिन असल्यामुळे खास करून आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये कापराचं जे तेल असतं त्याचे 2 ते 3 थेंब आपल्याला टाकायचे आहे. जर का कापराचं ऑइल तुमच्याकडे नसेल, कापूरचं ऑइल तुमच्याकडे नसेल तर तुमच्याकडे जी कापराची वडी आहे त्याची पावडर करून ती तुम्ही अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे.
आता सकाळी जर का ह्या गोष्टी आपल्याला करायच्या असेल तर आपण पारोशा हाताने देवाच्या वस्तूंना हात लावत नाही. तर तुम्ही आदल्या दिवशी ही कापराची वडी तुम्ही 1-2 कापराच्या वड्या तुमच्या घरातील सर्व व्यक्तींसाठी सर्व व्यक्तींच्या हिशोबाने तुम्ही बाजूला काढून ठेवा आणि सकाळी प्रत्येकाच्या अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल किंवा गोमतीर पाणी, त्याचबरोबर कापराच्या वडीची पावडर किंवा मग तुम्हाला कापराचं तुमच्याकडे जर का ऑइल असेल तर त्याचे 2 ते 3 थेंब तुम्हाला अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. यामुळे तुमच्या शरीराचं शुद्धीकरण होतं. त्याचप्रमाणे आपल्या श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये पंचगव्याचं पाकिट मिळतं. हे उटण्यासारखं असतं. हे आपल्याला अंगाला चोळून लावून याने आपल्याला अंघोळ करायची आहे आणि अंघोळ करताना आपल्याला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ याचं नामस्मरण करत आपल्याला अंघोळ करायची आहे. तर बघा, अगदी छोटीशी माहिती होती परंतु महत्त्वपूर्ण होती. तसं तर आपण अमावस्येच्या दिवशी देखील अंघोळीच्या पाण्यात काही वस्तू टाकल्या होत्या, गुढीपाडव्याच्या दिवशी देखील आपण अंघोळीच्या पाण्यात काही वस्तू टाकून अंघोळ केल्या होत्या आणि आपल्याला उद्या स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी देखील अंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून अंघोळ करायची आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, इतरांना देखील शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.